पशुवैद्यकीय दवाखान्यातील लाखो रुपयांची औषधं जाळली. पंढरपूर तालुक्यातील एकलासपूर येथील पशुवैद्यकीय दवाखाना गेल्या 11 वर्षापासून धुळखात पडून आहे. त्यावर राजकीय नेत्यांनी अतिक्रमण केलं. त्याच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे माजी तालुका अध्यक्ष दत्ता ताड यांनी आमरण उपोषण केलं असून आज उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची तब्येत खालावत चालली आहे. आज सकाळपासून त्यांनी सर्व उपचार घेण्यास विरोध करत उपोषण चालू ठेवलंय. मात्र त्या उपोषणास तालुक्यातील कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडून विचारणा झाली नाही, या चौकशी देखील केली गेली नाही. एकलासपूर येथील पशुवैद्यकीय दवाखान्याचा वापर मुक्त गोट्यासाठी केला जातो. त्यावर ग्रामपंचायत सदस्य व शिपाई यांनी अतिक्रमण केलं. त्यांच्यावर ग्रामपंचायत सत्ताधारी गटाकडून पाठबळ दिले जात असून याबाबत पंढरपूर पंचायत समितीच्या BDO यांना माहिती दिली असता अक्कल शून्य या अधिकाऱ्यांकडून टोलवाटोलवीची उत्तरं देऊन हा आमचा विषय नसून तो तालुका पशुवैद्यकीय विभागाचा विषय असल्याचं सांगून तालुका गट विकास अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ केली जात असल्याचं दिसून येते. आज मात्र जवळपास 50 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या नवीन पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 मधील औषधांचा साठा नष्ट करण्यात आल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. तरी संबंधित एकलासपूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्य व शिपाई यांच्यावर कायदेशीर कारवाई करून कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावे.
12 वर्षापूर्वी एकलासपूर ग्रामपंचायतला पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 हा दवाखाना मंजूर झाला. त्यावेळेला दवाखाना बांधण्यात आला. जवळजवळ त्या दवाखान्याची 50 लाखाची ती त्यावेळची किंमत आहे त्या दवाखान्याची. पण गेली 12 वर्ष झालं त्या दवाखान्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा डॉक्टर न जाता तिथं मुक्त संचार गोठा म्हणून वापर केला जातोय आणि ती ग्रामपंचायतचा शिपाई आणि ग्रामपंचायतचा सदस्य यांनी त्या सदर इमारतीचं अतिक्रमण करून वॉल कंपाऊंडवर भिंत बांधून त्याच्यावर घर बांधून त्यांनी घरात राहून अशा पद्धतीचं बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे. आज बीडीओला जवळजवळ 1.5 महिन्यापूर्वी मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. बीडीओनं निवेदन दिल्यानंतर ग्रामसेवकाला पत्र काढलं की तुम्ही रितसर ज्यांनी अतिक्रमण केलं त्याच्यावर कारवाई करा. मग त्यावेळेला मी ग्रामपंचायतच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसलो. 3 दिवस झालं उपोषण झाल्यानंतर काल बीडीओनं दुसरं पत्र काढलंय की सदर ग्रामपंचायतकडे हा विषय नसून पशुसंवर्धनकडे आहे. मग आज मला सांगा, हा जर BDO class 1 अधिकारी असून पत्र कुणाला काढायची जर अक्कल ह्या बीडीओला नसेल तर ह्यांनी या ठिकाणी राहण्याचा अधिकार ह्यांना काय आहे? आणि म्हणून या ठिकाणी जो BDO आहे या बीडीओने या ठिकाणी रितसर चौकशीला येण्याची गरज आहे, तो अजूनपर्यंत आलेला नाही या ठिकाणी.
कारण या ठिकाणी अतिक्रमण झालेला एका कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्याचं गावातील इमारतीचं, ग्रामपंचायतच्या कर्मचारी गावातील इमारतीचं रक्षण करणं हे त्याचं काम आहे. परंतु त्याच्या हातामध्ये त्या इमारतीच्या चाव्या आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी गुरांचा गोठा आणि आपलं स्वतःचं घर बांधून त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून माझी मागणी आहे की संबंधित ग्रामपंचायत असणारा कर्मचारी व सदस्य याला नियमाप्रमाणे कारवाई करून यांना काढून टाकण्यात यावं. आणि आज मला सकाळी माझ्या असं तब्येत आज बिघडलेली आहे, कारण आज बीपी माझा लो व्हायला लागलेला आहे. आजपासून मी पिण्याचं पाणी आणि डॉक्टर वैद्यकीय सुविधा देखील आज मी बंद केलेल्या आहेत, कारण प्रशासनच इथे नाही तर मी ह्या तर सुविधा घेऊन काय करणार आहे. त्या आजचा माझा 5वा दिवस आहे, परंतु आज या ठिकाणी अजूनपर्यंत प्रशासनाचा माणूस या ठिकाणी आलेला नाही.
कितवा दिवस आहे तुमचा उपोषण?
प्रशासनाच्या माणसाला गांभीर्य नाही. प्रशासन माझ्या जीवाशी खेळतंय आणि जर माझ्या जीवाला काय जर बरं वाईट झालं तर त्याला संबंधित अधिकारी आणि ग्रामपंचायतचे सरपंच आणि जे काय ग्रामसेवक जे काय पदाधिकारी असतील ते याला जबाबदार राहतील आणि लवकरात लवकर या ठिकाणी प्रशासनानं कारवाई करावी अशा पद्धतीची मी त्याला विनंती करतोय, पण ते अजून इथे या ठिकाणी यायलाच तयार नाही.
कोण पाठीशी घालते असं वाटतं?
ग्रामपंचायत याला पूर्णतः पाठीशी घालते, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, अतिक्रमण करणाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. कारण जर अतिक्रमण करणारं हे बेकायदेशीर जर शासनाला वाटत असेल तर त्यांच्यावर ही कारवाई नियमन झालीच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अनिल रामचंद्र यादव, संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष. गेली 5 दिवसापासून दत्ता सकारी ताड संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुका या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याच्या संबंधित एकलासपूर अंतर्गत विषयाअंतर्गत उपोषणाला बसलेले आहेत. 5 दिवस झाले या ठिकाणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी चौकशी करत नाही. मग संबंधित BDO असेल किंवा अजून पशु वैद्यकीय अधिकारी कोणी असेल, जर या ठिकाणी दत्ता सकारी ताड आमच्या तालुका अध्यक्षाला जर जीवितास काही कमी जास्त झालं तर याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्याची, प्रशासनाची आणि BDOची असेल. जर लवकरात लवकर BDOनं येऊन हा विषय जर मार्गी नाही लावला तर संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्हा आणि पंढरपूर तालुक्याच्या वतीनं असं मी सांगतो की तुम्हाला होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी समोर जावं लागेल आणि अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुक्या वतीनं करण्यात येईल. तर लवकरात लवकर BDO आणि प्रशासकीय संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन हा विषय त्वरित मार्गी लावावा हीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.